गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर मनमोहक सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. माईबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की स्वतःच्या माणसाला जो मनुष्य फसवतो ना, स्वतःच्या मनुष्याला, स्वतःच्या जवळच्या व्यक्तीला जो कोणी मनुष्य फसवतो ना, त्याच्यासोबत देव कशा प्रकारे न्याय करतो, म्हणजे त्याला कशा प्रकारे शिक्षा होते, आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, आपल्या या समाजामध्ये, या विश्वामध्ये काही लोक असतात ना, ते असे सुद्धा म्हणत असतात की आपण कसेही वागा, कोणालाही कितीही फसवा किंवा कोणाला कितीही लुबाडा, काहीही केलं ना तरी काहीही होत नाही. एकदा जवळ पैसा आला ना की पाप आणि पुण्य आहे ना याचा आपल्या आयुष्यावर काहीच परिणाम होत नाही, असं काही लोकांचं मतसुद्धा आहे. पण काही लोक त्यांच्या भावाला सुद्धा फसवायला कमी पडत नाही, जवळच्या जवळच्या नातेवाईकाला सुद्धा फसवायला कमी पडत नाही. पण असं का होतं? आई वडिलांना सुद्धा फसवायला कमी पडत नाही. समर्थांनी ते सांगितलेलं आहे. काही भक्त आहेत ना, भक्तिमार्ग करून सुद्धा असे वागत आहेत, आपल्या आईवडिलांना फसवत आहेत, त्यांच्याकडून फसवून पैसे लुबाडत आहेत. परंतु असे पैसे कधीच तुम्हाला आयुष्यभरासाठी सुख देणार नाही, समाधान मात्र कधीच देणार नाही. प्रत्येक गोष्टीचा हिशोब असतो ना, तो देवाच्या दरबारामध्ये होत असतो आणि देव प्रत्येकाला त्याच्या चांगल्या वाईटाचं फळ असतं ना, ते नक्कीच देत असतो. मग तुमच्याकडे किती धनसंपत्ती असू द्या, परंतु जर तुम्ही ती वाईट मार्गाने कमावली असेल ना, मग ती धन संपत्ती आहे ना तुमच्याकडून जायला क्षणाचाही वेळ लागत नाही. परंतु जर तुम्ही तीच धनसंपत्ती चांगल्या मार्गाने म्हणजे सत्य मार्गाने कमावत असाल तर मग तुमची दिवसागणित प्रगती व्हायला वेळसुद्धा लागत नाही. आज आपण या निरूपणामध्ये हेच पाहणार आहोत की जो माणूस फसवणूक करतो, स्वतःच्या भावाला फसवतो, त्याच्यासोबत देव कशा प्रकारे न्याय करतो.
देव अशा व्यक्तीला त्याच्या कर्माचं फळ कसं देत असतो हे आज आपण पाहणार आहोत. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता आणि त्याला देवदत्त आणि नीलकंठ असे दोन पुत्र होते. शेती करून ते अतिशय आनंदाने जीवन जगत होते. एके दिवशी तो शेतकरी खूपच आजारी पडला आणि त्याने त्याच्या दोन्ही मुलांना बोलावून सांगितलं, मुलांनो, आता कदाचित माझी शेवटची वेळ आली आहे. माझ्या मृत्यूनंतर तुम्ही दोघे भाऊ कधीही वेगळे होऊ नका आणि शांततेने तुमचं जीवन जगा, अशी माझी एक शेवटची इच्छा आहे. देव ना करो तुमच्या भविष्यामध्ये जर तुमच्यावर वाईट वेळ आली ना, तर वाईट काळासाठी मी काही सोन्याच्या मोहरा गोळा केल्या आहेत, ज्या मी घराच्या मागच्या अंगणामध्ये आंब्याच्या झाडाखाली पुरलेल्या आहेत. तुमचा वाईट काळामध्ये तुम्हाला त्या मोहरा नक्कीच उपयोगी पडणार आहेत. मुलांनो, तुम्ही दोघेही मला वचन द्या की तुम्ही दोघेही त्या मोहरा आहेत ना, त्या गरज पडेल ना तेव्हाच बाहेर काढाल. दोघेही म्हणाले, बाबा, आम्ही वचन देतो, आम्ही त्या मोहरा आहेत ना फक्त आमच्या वाईट काळातच बाहेर काढू. मुलांनी वचन दिल्यानंतर काही वेळात त्या वृद्ध शेतकऱ्याने त्याचा जीव सोडला आणि मुलांनी त्याच्या वडिलांवर सर्व रीतीने पालन करून अंत्यसंस्कार केले आणि वडिलांच्या मृत्यूने देवदत्त खूप दुःखी होता. परंतु मोठा भाऊ नीलकंठ वडिलांच्या मृत्यूने अजिबात दुःखी नव्हता. त्याच्या डोळ्यासमोर फक्त सोन्याच्या मोहरा फिरत होत्या. त्या रात्री नीलकंठला झोप येत नव्हती. तो सारखा त्याची कूस बदलत होता. दुसऱ्या दिवशी तो पहाटेमध्ये उठला आणि विचार करू लागला की देवदत्त उठण्यापूर्वी मी माझं काम पूर्ण करावं, अन्यथा मला अशी संधी पुन्हा मिळणार नाही. असा विचार करून त्याने कुदळ काढली आणि घराच्या मागच्या बाजूला गेला आणि जिथे झाडाखाली सोन्याच्या मोहरा पुरलेल्या होत्या, काही क्षणातच त्याने जमीन खोदून तिथून सोन्याच्या मोहरा बाहेर काढल्या. इतकी सर्व सोन्याच्या मोहरा पाहून त्याला खूप आनंदसुद्धा झाला. तो स्वतःशीच म्हणू लागला, इतक्या सोन्याच्या मोहरा आता वाटतंय की आयुष्यात मला कशाची कमी पडणार नाही. त्यानं ताबडतोब सोन्याच्या मोहरांची भांडे बघा तिथून उचलले आणि दुसऱ्या झाडाखाली पुरून ठेवले आणि मग आरामात घरात जाऊन पुन्हा त्याच्या जागेवर झोपून गेला. सकाळी देवदत्त त्याच्या मोठ्या भावाला नीलकंठला जोरात हाका मारून बघा उठवत होता, दादा लवकर उठ, काहीतरी भयंकर घडलं आहे. घराच्या परिसरामध्ये असलेल्या आंब्याच्या झाडाखालील जमीन आहे ना, ती खणली गेलेली आहे. दादा, तिथून सर्व सोन्याच्या मोहरा आहेत ना, त्या गायब झाल्या आहेत. मला असं वाटत आहे की चोरानं आपल्या सर्व सोन्याच्या मोहरा आहेत ना, त्या सर्व चोरून पळून गेला आहे. नीलकंठ म्हणाला, काय बोलतोस, चल मी बघतो. दोन्ही भाऊ जेव्हा त्या ठिकाणी पोचतात तेव्हा खरोखरच जमीन खणलेली होती आणि छोटा भाऊ देवदत्त म्हणाला, आता काय करायचं दादा? माझ्या मते आपण लगेचच राजाकडे तक्रार दिली पाहिजे. नीलकंठ म्हणाला, थांब देवदत्त, राजाकडे जाण्याची काहीच गरज नाही. देवदत्त म्हणाला, पण का दादा? नीलकंठ म्हणाला, मला चांगलं माहीत आहे तो चोर कोण आहे आणि कोणी ह्या पुरलेल्या सोन्याच्या मोहरा बाहेर काढलेल्या आहेत ते सुद्धा मला चांगलंच माहीत आहे. देवदत्तानं आश्चर्याने विचारलं, दादा तुला माहीत आहे का तो कोण आहे? नीलकंठ म्हणाला, तुला जाणून घ्यायचं असेल ना तर ऐक, चोर तू आहेस. हे ऐकून देवदत्त म्हणाला, दादा काय बोलतोस? नाही दादा, मी चोरी केली नाही, मी चोरी केलेलीच नाही. नीलकंठ म्हणाला, आता खोटे बोलून काही फायदा होणार नाही आणि तुझ्या आणि माझ्याशिवाय या सोन्याच्या मोहरांबद्दल कोणालाच माहीत नव्हतं. मला माहीत आहे तुझ्या मनात लालच उत्पन्न झाला आहे आणि त्यामुळं आता तुला एकट्याला सर्व सोन्याच्या मोहरा बळकावायच्या आहेत. हे ऐकून देवदत्त म्हणाला, असे बोलू नको दादा, मी खरं सांगतो, मी सोन्याची एकही मोहरा चोरलेली नाही, मला या बाबतीत काहीच माहीत नाही. नीलकंठ म्हणाला, एकतर तू त्या सोन्याच्या मोहरा मला परत कर, नाहीतर तुझ्यासाठी या घराचे दरवाजे आहेत ना ते कायमचे बंद झाले म्हणून समजून जा. देवदत्त खिन्न होऊन म्हणाला, ठीक आहे दादा, जर तुमचा माझ्यावर विश्वास नसेल ना तर मी फक्त हे घरच नाही तर हे गावही सोडेल. देवदत्त दुःखी मनाने तेथून लगेच निघून जातो आणि तो विचार करू लागतो की दादाने सत्य जाणून न घेता माझ्यावर चोरीचा आरोप लावला आहे. मी असं काहीही केलेलं नाही, तरीसुद्धा बदनामी होण्यापेक्षा मी हे गाव सोडलेलंच बरं. घरी बसलेला नीलकंठ निवांतपणे विचार करत होता की किती सहजतेने हा काटा त्याने मार्गातून बाहेर काढला आहे. आता सर्व सोन्याच्या मोहरा आहेत ना त्या माझ्या झाल्या आहेत. दुसरीकडे देवदत्त खिन्न मनाने तिथून चालत होता. चालताना त्याच्या मनामध्ये अनेक प्रकारचे विचार येत होते. त्याच्या मनामध्ये एक विचार हाही आला की कदाचित दादाने सर्व मोहरा काढून घेण्यासाठी ही चाळ खेळली असेल. तो त्याच्याच विचारामध्ये मग्न होऊन बघा चालत होता आणि एका मोठ्या डोंगरावर पोचतो. आता रात्र खूप झाली होती आणि सगळीकडे अंधार पसरलेला होता. अंधार पसरायला लागला होता आणि गोंधळलेला देवदत्त या सर्व गोष्टींचा विचार करत असताना अचानक त्याच्या कानावर आवाज आला, हे 2000 तुझे आहेत आणि हे 2000 माझे आहेत. तो विचार करू लागला की हे कोणते आवाज आहेत. सत्य जाणून घेण्यासाठी देवदत्त खाली वाकला आणि त्यानं पाहिलं तिथे दोन माणसं उभी होती आणि ते त्यांच्या मोहरा वाटून घेत होते. हे दोघे चोर आहेत आणि चोरीचा माल आपापसात वाटून घेत आहेत हे समजायला देवदत्तला वेळ लागला नाही. परंतु अचानक देवदत्तचा पाय घसरला आणि तो त्या चोरांच्या मध्ये पडला. अंधारामुळं चोरांना काही दिसेनासं झालं. चोर खूपच घाबरले. त्यांना वाटलं हा राजाचा कोणीतरी गुप्तहेर आहे आणि त्यामुळं भीतीने चोर तिथून पळून गेले. चोरांनी चोरीचा माल सोडून तिथून घाबरून पळ काढला. जेव्हा देवदत्तानं त्या सोन्याच्या मोहरा पाहिल्या तेव्हा त्याला मनातून खूप आनंद झाला. पण तेवढ्यात त्याच्या मनामध्ये दुसरा विचार आला की या सोन्याच्या मोहरा चोरीच्या आहेत, त्यांना बरोबर घेऊन जाणं योग्य नाही. मी त्यांना इथे पुरतो आणि गरज पडेल ना तेव्हा घेऊन जाईल. असा विचार करून देवदत्ताने सर्व मोहरा एका झाडाखाली गाडल्या आणि तिथेच रात्र काढली. त्यानंतर सकाळी तो त्याच्या वाटेला निघाला. देवदत्त जंगलातून पुढे चालला होता. तेवढ्यात काही दरोडेखोरांनी त्याला घेरलं आणि दरोडेखोरांनी त्याला विचारलं, खबरदार, तुझ्याकडे जे काही आहे ना ते काढून आम्हाला दे, अन्यथा तुला जीवे मारलं जाईल. देवदत्त म्हणाला, भावांनो, मी स्वतः संकटामध्ये आहे, माझ्याकडे काय असणार आहे? दरोडेखोरांनी बघा त्याला म्हणाला, तू खोटं बोलत आहेस. बघा त्या दरोडेखोरांनी त्या साथीदाराला देवदत्तची तलाशी घेण्यास सांगितलं, परंतु देवदत्तकडे काहीच सापडलेला नाही. तेव्हा त्या दरोडेखोरांनी मुख्य सरदार रागात ओरडला आणि म्हणाला, याकडे पैसे नसले ना तरी काही हरकत नाही, त्याचा आपल्याला उपयोग होईल. आपण याला आपल्या अड्ड्यावर घेऊन जाऊ. तसाही उद्या देवीचा बळी द्यायचा आहे, आपण उद्या याचाच देवीचा बळी देऊ. हे ऐकून देवदत्ताला धक्काच बसला आणि दरोडेखोरांनी देवदत्ताला पकडून आणि देवदत्ताला त्यांच्यासोबत घेऊन गेले. परंतु देवदत्त जेव्हापर्यंत चोरांच्या अड्ड्यावर पोचला ना तोपर्यंत त्याला एक युक्ती सुचली. अड्ड्यावर पोचल्यानंतर त्याने दरोडेखोरांच्या म्होरक्याला सांगितलं की जर तुम्ही मला तुमच्या गटामध्ये समाविष्ट करण्याचं वचन दिलं ना तर मी तुम्हाला 4000 सोन्याच्या मोहरांचा पत्ता सांगू शकतो. हे ऐकून दरोडेखोरांचा म्होरक्या म्हणाला, काय म्हणालास? 4000 सोन्याच्या मोहरा? तू खरं बोलत असशील ना तर मला ही अट मान्य आहे. त्या सोन्याच्या मोहरांचा पत्ता पटकन सांग.
देवदत्त म्हणाला, हे बघ, रात्र होणार आहे आणि या वेळेत तिथे जाणं योग्य नाही. उद्या सकाळी लवकर मी तुम्हाला सर्वांना तिथे घेऊन जाईल. आणि दरोडेखोरांचा तो म्होरक्या म्हणाला, ठीक आहे, पण लक्षात ठेव, आमच्याशी कोणतीही चलाखी करण्याचा प्रयत्न करू नकोस, अन्यथा परिणाम खूप वाईट होतील. देवदत्त म्हणाला, निश्चिंत राहा, मी तुम्हाला फसवणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी देवदत्त चोरांना त्याने सोन्याच्या मोहरा जिथे पुरल्या होत्या ना तिथे घेऊन जातो. देवदत्ताने सांगितल्याप्रमाणे चोरांनी ती जागा खोदण्याचा विचार चालू केला आणि जागासुद्धा खोदून काढली. थोडं खोदल्यानंतर त्यांना सोन्याच्या मोहरांचा भांडा दिसू लागला. सोन्याच्या मोहरा पाहून सर्वजण खूपच आनंदी झाले आणि सोन्याच्या मोहरा घेऊन ते पुन्हा त्यांच्या अड्ड्याच्या दिशेने निघाले. पण देवदत्ताच्या मनामध्ये अजून काही योजना होती. तो विचार करत होता की या सोन्याच्या मोहरा आहेत ना, एक प्रकारे माझ्या कामी आल्या आहेत, पण यामुळे मी लवकरच मृत्यूचे कारण बनवू शकेल. या घटनेनंतर देवदत्त दरोडेखोरांच्या टोळीसोबत राहू लागला आणि तो दरोडेखोरांच्या म्होरक्यांचा सर्वात विश्वासू माणूस बनला. काही दिवस राहिल्यानंतर देवदत्त दरोडेखोरांच्या म्होरक्याला म्हणाला, सरदार, मला आठवडाभर माझ्या घरी जायचं आहे. माझी वृद्ध आई तिकडेच आहे आणि मला तिला एकदा भेटायचं सुद्धा आहे. देवदत्ताच्या योजनेबद्दल सरदार पूर्णपणे अनभिज्ञ होते. ते देवदत्तला आपला सर्वात विश्वासू माणूस मानून त्याने देवदत्तला आठवडाभर त्याच्या घरी जाण्याची परवानगी दिली. देवदत्त त्याच्या घरी जाण्यासाठी निघून गेला, पण तो त्याच्या घरी जाण्याऐवजी तो राजाच्या महालाकडे गेला आणि राजवाड्यामध्ये त्या दरोडेखोरांच्या दहशतीमुळे राजा आधीच त्रस्त झाला होता. तो आपल्या मंत्र्यांना सांगत होते, मंत्रीजी, जो दरोडेखोर कधी पकडला जाणार ना त्याच्या दहशतीने संपूर्ण राज्य हैराण आहे. मंत्री म्हणाले, मी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, पण लवकरच तो दरोडेखोर आहे ना तुरुंगामध्ये तुम्हाला दिसतील. त्याचवेळी एक रक्षक तिथे आला आणि म्हणाला, महाराज, दरोडेखोरांबद्दल सांगण्यासाठी एक व्यक्ती तुम्हाला भेटू इच्छित आहे. राजा म्हणाला, ठीक आहे, मग त्याला ताबडतोब इथे घेऊन या. काही वेळाने त्या रक्षकाने देवदत्तला राजासमोर आणलं आणि देवदत्त म्हणाला, महाराजांना माझा प्रणाम आहे. माझं नाव देवदत्त आहे. राजा म्हणाला, तरुणा, तुला दरोडेखोरांविषयी काही माहिती आहे ना, ते आम्हाला सांग. देवदत्त म्हणाला, महाराज मला माफ करा, मला तुमच्याशी एकांतात बोलायचं आहे. मंत्री म्हणाले, अरे दुष्ट माणसा, तुला माहीत नाही का, येथे सर्व राजाच्या आदरणीय आणि विश्वासू व्यक्ती उपस्थित आहेत. तुला जे काही बोलायचं आहे ना ते सर्वांसमोर बोल. राजा म्हणाला, थांबा मंत्रीजी, जर त्यांना आमच्याशी एकांतात बोलायचं असेल ना तर आम्ही त्यांच्याशी एकांतात बोलू, तुम्ही लोक बाहेर जा. त्यानंतर देवदत्ताने सर्व हकीकत राजाला एकांतामध्ये सांगितली आणि पुढे म्हणाला, मी त्या लुटारूचा खूप विश्वासू बनलो आहे. आता त्याला त्याच्या साथीदारांना पकडण्यासाठी मला फक्त तुझी मदत हवी आहे. हे ऐकून राजा म्हणाला, हे तर खूप चांगलं झालं. तुझी हुशारी आणि धैर्य पाहून मला खूप आनंद झाला आहे. दरोडेखोरांना पकडण्यासाठी तुला जी काही मदत लागेल ना ती द्यायला मी तयार आहे. देवदत्त म्हणाला, महाराज तुमचे किमान 500 सैनिक माझ्यासमोर पाठवा, माझ्याबरोबर पाठवा. मी त्या सर्वांना डाकूंच्या अड्ड्यावर घेऊन जाईल, जिथे सैनिक त्यांच्यावर हल्ला करतील ना आणि त्यांना अटक केली जाईल. राजा म्हणाला, ही तर चांगली योजना आहे. तुला जेव्हा हवे असतील ना तेव्हा आम्ही आमचे सर्व सैनिक तुमच्यासोबत पाठवू. तोपर्यंत तुम्ही आमच्या शाही पाहुणचाराचा आनंद घ्या. 2 दिवसांनी देवदत्त त्यांच्या प्लॅननुसार सैनिकांसह डाकूंच्या अड्ड्यावर पोचतो आणि सैनिकांच्या तुकडीने त्या डाकूंवर हल्ला केला. खूपच कमी वेळामध्ये सैनिकांना त्या डाकूंनी पकडलं. त्यातून काही डाकू मारले गेले आणि जे वाचले ना त्यांना राजांसमोर हजर करण्यात आले. देवदत्ताला तेथे पाहून डाकूंचा म्होरक्या स्वतःशीच विचार करू लागला, अरे किती मोठा विश्वासघात आहे. या देवदत्तानं आमचा खूप मोठा विश्वासघात केला आहे. दुसऱ्या दिवशी दरबारातील सर्व दरबारी आणि मंत्री यांच्याशी चर्चा करून राजा जयसिंगने त्या डाकूंना शिक्षा दिली. राजा म्हणाला, या सर्व रक्तरंजित श्वापदांना आम्ही फाशीची शिक्षा देत आहोत. सैनिकांनो, आता तुम्ही त्यांना घेऊन जा आणि पुढच्या अमावस्येला या सर्वांना फाशी द्या. त्यानंतर राजा जयसिंग म्हणाले, देवदत्त, तुझ्या शौर्यानं आम्हाला खूप आनंद झाला आहे. आजपासून आम्ही तुम्हाला आमचा सेनापती म्हणून नियुक्ती करतो. हे ऐकून देवदत्त म्हणाला, महाराज, मी तुमचे आभार मानतो की तुम्ही मला राज्यसेवेसाठी योग्य मानले आहे. दुसरीकडे तो देवदत्ताचा मोठा भाऊ नीलकंठ आपल्या वडिलांच्या कष्टाचा पैसा वाईट कामामध्ये वाया घालवत होता. त्याला जुगाराचे व्यसन जडले होते. त्याने त्याचे सर्व पैसे दारू आणि जुगारामध्ये उधळले होते. त्याची अवस्था आता एवढी बिकट झाली होती ना की आता त्याच्याकडे खायला सुद्धा अन्न नव्हतं. गावात त्याची इतकी बदनामी झाली होती की आता त्याला गावात कुठेच काम सुद्धा मिळत नव्हतं. त्यामुळे या गावात उपाशी मरण्यापेक्षा दुसऱ्या गावामध्ये जाऊन काहीतरी काम शोधणं चांगलं असा निर्धार त्याने केला. अशा प्रकारे तो त्याच राज्यामध्ये पोचला जिथे त्याचा भाऊ देवदत्त सेनापती म्हणून होता. त्याच राज्यामध्ये तो एका व्यापाऱ्याच्या दुकानामध्ये जातो आणि त्याला विचारतो, सेठजी मला काही काम मिळेल का? सेठजी त्याला म्हणाले, अरे भाऊ, तू दिसायला चोर दिसतोस, तुला कोणी काय काम देईल, म्हणून मला माफ कर आणि इथून निघून जा. नीलकंठ विचार करू लागला, कदाचित मला इथे प्रामाणिकपणे कोणी काम देणार नाही, आता पोट भरण्यासाठी मला चोर बनावं लागेल. तेवढ्यात त्याची नजर व्यापाऱ्याजवळ ठेवलेल्या पिशवीवर पडते. त्याला वाटलं की ही सोन्याच्या नाण्यांची पिशवी आहे. त्यानं तिथून ती पिशवी उचलली आणि लगेच तिथून पळ काढला. व्यापाऱ्याला त्याला पकडण्यासाठी संधीच मिळाली नाही. तो फक्त चोर चोर ओरडत राहिला आणि बाजारातील काही लोक त्याच्या मागे धावले, पण त्यांना नीलकंठ कोणाला सापडला नाही. दुसरीकडे सेनापती झालेला हा देवदत्त त्याचे काम अत्यंत प्रामाणिकपणे करत होता. एके दिवशी राजाने देवदत्तला बोलावून सांगितलं, देवदत्त, तू खूप शूर आहेस, हुशार आहेस आणि थोर माणूससुद्धा आहेस आणि माझी अशी इच्छा आहे तुझं लग्न माझ्या मुलीशी व्हावं. मला सांग, यावर तुझं काय मत आहे बरं? देवदत्त म्हणाला, महाराज, ही तुमची इच्छा असेल ना तर मी नाकारू शकत नाही. मला हे लग्न मान्य आहे. काही दिवसातच एक शुभ मुहूर्त काढून दोघांचं लग्न लावून देण्यात आलं. लग्न होऊन काही दिवस झाले होते आणि राजा देवदत्ताला म्हणाला, देवदत्त, आता मी म्हातारा झालो आहे आणि म्हणून तो राज्याची सूत्रे हाती घ्यावीत अशी आमची इच्छासुद्धा आहे. दुसऱ्या दिवशी देवदत्ताचा राज्याभिषेक होतो आणि महाराज जयसिंग आता तीर्थयात्रेला निघाले होते. राजा बनून काही महिन्यानंतर देवदत्ताला सर्वात मोठी समस्या भेडसावत होती, ती म्हणजे नीलकंठ चोर, जो त्याचा स्वतःचा भाऊ होता आणि आता तो एक प्रसिद्ध आणि धोकादायक चोर बनला होता. सैनिकांनी खूप प्रयत्न केले पण ते त्याला पकडू शकले नाहीत. नीलकंठ चोर त्याच राज्याच्या जंगलामध्ये राहत असे. एके रात्री तो बसून विचार करत होता, अशा काही युक्ती वापरावी जेणेकरून मला पुन्हा पुन्हा चोरी करावी लागणार नाही. जर मी एकदा शाही खजाना चोरला तर मला पुन्हा उपाशी मारावं लागणार नाही आणि चोरी करण्याची गरजही भासणार नाही. आणि मग मी दुसऱ्या कुठल्या तरी राज्यात जाऊन माझे उर्वरित आयुष्य अगदी आरामात घालवू शकेल. दुसऱ्या दिवशी रात्री नीलकंठ शाही खजिना चोरण्याच्या उद्देशानं राजवाड्याच्या मागे गेला. तो हातात दोरी घेऊन भिंतीवर चढण्याचा विचार करत होता आणि योगायोगानं इकडे चोराचा विचार करून राजाला झोप येत नव्हती. त्यामुळं राजा राजवाड्याच्या गच्चीवर फेऱ्या मारत होता. नीलकंठ दोरीच्या साहाय्याने छतावर चढताच तिथे उपस्थित राजा देवदत्त यांनी त्याला पाहिलं आणि राजा देवदत्तानं लगेचच त्याच्या सैनिकांना बोलावलं आणि काही क्षणात शिपाई तिथे पोचले आणि राजानं सैनिकांना सांगितलं, सैनिक या माणसाला अटक करा. नीलकंठने तेथून निसटण्याचा पुरेपूर प्रयत्नसुद्धा केला पण तो यशस्वी मात्र होऊ शकला नाही आणि सैनिकांनी त्याला पकडलं. त्याला पाहून देवदत्त म्हणाला, दादा तू इथे, तू माझा आहेस, पण माझा भाऊ एवढा मोठा चोर निघेल ना याची मी स्वप्नात सुद्धा कल्पना करू शकत नव्हतो. देवदत्तानं नीलकंठला तुरुंगात टाकण्याचा हुकूम दिला. देवदत्त म्हणाला, आम्ही सकाळी याच्यावर न्यायनिवाडा करू. ताबडतोब सैनिकांनी नीलकंठला तुरुंगामध्ये टाकलं. आता त्याला मनातल्या मनातमध्ये त्याच्या कृत्याचा पश्चाताप होत होता. त्याला आता समजलं होतं की त्याच्या वाईट हेतूने आज त्याला अधोगतीच्या इतक्या खोलवर ढकललं आहे. ज्या देवदत्तावर मी चोरीचा आळ घेऊन घरातून हाकलून लावलं होतं ना, तो त्याच्या प्रामाणिकपणामुळं आणि चांगुलपणामुळं राजा झाला आणि ज्याच्याकडं सर्वस्व आहे ना, आणि मी चोर बनून त्याच्या तुरुंगामध्ये बंद आहे. इकडे देवदत्तच्या डोळ्यामध्ये झोपच लागत नव्हती. तो विचार करत होता की उद्याचा दिवस आहे ना, माझ्या आयुष्यामध्ये खूप कठीण जाणार आहे. मला अत्यंत भयंकर अग्निपरीक्षेतून जावं लागणार आहे. मी या परीक्षेत यशस्वी होऊ शकेल का? मला माझ्याच भावाच्या विरोधामध्ये न्याय द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी चोर नीलकंठला दरबारामध्ये हजर करण्यात आले.
आणि राजा म्हणाला, नीलकंठ, तुझ्यावर लावलेले चोरीचे सर्व आरोप सिद्ध झालेले आहे. आता तुमच्या बचावामध्ये तुम्हाला काही म्हणायचं आहे का? नीलकंठ म्हणाला, मला एवढंच सांगायचं आहे महाराज, तुम्ही माझ्यासारख्या शैतानाला एवढी कठोर शिक्षा द्यावी की भविष्यात कोणीही इच्छा करून सुद्धा चोरी करू शकणार नाही. देवदत्त म्हणाला, ठीक आहे, आम्ही तुम्हाला अशी फाशीची शिक्षा देऊ ना, ज्या शिक्षेबद्दल मनामध्ये विचार जरी आला ना तरी चोरी करताना 100 वेळा विचार करेल. राजाने आदेश दिला आणि नीलकंठाचा एक उजवा पाय आणि डावा हात कापून त्याला राज्याबाहेर काढावं. देवदत्ताचा हा न्याय पाहून त्याची प्रजा आणि मंत्री त्याचा जय जयकार करू लागले. राजाचा आदेश पाळला गेला आणि चोर नीलकंठाचा एक हात आणि एक पाय कापून त्याला राज्याबाहेर हाकलण्यात आलं. ते राज्य सोडून जात असताना राजा देवदत्त त्याच्या समोर आला आणि देवदत्ताला पाहून नीलकंठ म्हणाला, महाराज, माझा हात आणि एक पाय कापण्याऐवजी तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली असती ना तर बरं झालं असतं, परंतु आता तू मला या जगामध्ये दुःखाने मरायला सोडलं आहेस. देवदत्त म्हणाला, त्यावेळी मी राजा होतो, पण आता तुझ्यासमोर राजा देवदत्त नसून तुझा धाकटा भाऊ देवदत्त आहे. राजा म्हणून मी चोराला शिक्षा करून माझा धर्म पाळला आणि आता धर्म आणि कर्तव्य पाळण्यासाठी एक भाऊ आपल्या भावाकडे आला आहे. नीलकंठ म्हणाला, मला काही समजलं नाही देवदत्त. तो म्हणाला, दादा, मला माहीत आहे की एक हात आणि एक पाय गमावल्यामुळं तू कधीही काम करू शकणार नाही आणि त्यासाठी आज मी तुला काही सोन्याच्या मोहरा देतो. या पिशवीत काही सोन्याच्या मोहरा आहेत जी माझ्या कष्टाची कमाई आहे. मला विश्वास आहे की एवढ्या पैशातून तू तुझे आयुष्य आहे ना ते कोणत्याही राज्यामध्ये आरामात घालवू शकशील. दादा, नकार देऊ नको, नाहीतर मी स्वतःला कधी माफ करू शकणार नाही. हे ऐकून नीलकंठ म्हणाला, तू किती महान आहेस, देव तुला असेच आनंदित ठेवो. मग दोघांनीही एकमेकांना मिठी मारली आणि जड अंतःकरणाने एकमेकांचा निरोप घेतला. मोठा भाऊ धाकट्या भावाला म्हणाला, प्रत्येक जन्मामध्ये मला तुझ्यासारखा भाऊ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि दोन्ही भाऊ आपापल्या वाटेला गेले आणि त्यानंतर त्या राज्यामध्ये नीलकंठला पुन्हा कोणीही पाहिलं नाही आणि राजा देवदत्तही प्रजेची काळजी घेत आनंदित जीवन जगू लागला.
समर्थांनी सांगितलेलं आहे. या कथेचं तात्पर्य काय की छोटी छोटी नाती असतात ना, बघा मित्रत्वाची नाती असतात. जेव्हा छोटे प्रसंग पडतात ना तेव्हा मित्र कामी येत असतो, पण जेव्हा मोठे आभाळा एवढे दुःख निर्माण होतं ना, आभाळा एवढं संकट निर्माण होतं, तेव्हा आपला भाऊ असतो ना तोच उपयोगामध्ये येत असतो. ज्याच्या बाजूने भाऊ असतो ना तो कधीच हरू शकत नाही. आपण रामायणामध्ये सुद्धा पाहिलं असेल की बघा त्या रावणासोबत बिभीषण नव्हता ना, म्हणून रावणसुद्धा हरवून गेला. पण रावणासोबत बिभीषण असताना तर कदाचित ramayan वेगळं घडलं असतं, पण रावणासोबत बिभीषण राहिला का? कधीच राहिला नाही. म्हणून या रामायणातून आपण हे शिकायला हवं की भावाभावामध्ये कधीच वाईट विचार करू नका. भावाला पुढे जाण्याचा मार्ग दाखवा, पण भावाचे पाय कधी खेचू नका. जेव्हा आपण भावाचे पाय खेचण्याचा प्रयत्न करतो ना तेव्हा त्या खाणीमध्ये आपणच पडले जातो. म्हणून भावाभावामध्ये प्रेम निर्माण करा, आनंद निर्माण करा, प्रेम दुसऱ्याला वाटा. तुमच्या जीवनामध्ये सुद्धा सुख समाधान आल्याशिवाय राहणार नाही. jay jay raghuvir samarth.